नमस्कार, आज आपण गाजराची कोशिंबीर करणार आहोत. ह्याच्यामध्ये मी मिरच्या घालणार नाही आहे, परंतु एक स्पेशल पदार्थ घालणार आहे आणि तो म्हणजे ही राई म्हणजेच मोहरीची पावडर घालणार आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यामुळे गाजराची कोशिंबीर थोड्या वेळानंतर छानपैकी त्याला फुंगळी येते. गाजरं किसून घेतले, त्यात बारीक चिरलेला टोमॅटो घातलेला आहे, खवलेला ओला नारळ ह्याच्यात घातला आहे, शेंगदाण्याचा कूट आपण नेहमी करतो तसंच करते मी, साखर चवीपुरती घातली आणि आता ही मोहरीची पावडर हा एक स्पेशल इन्ग्रेडियंट ह्या वेळेला टाकते ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ आपण ह्याच्यात घातलेलं आहे आणि आता फक्त राईची आणि कढीपत्त्याची मी फोडणी केलेली आहे आणि ती त्याच्यावर घातलेली आहे. आता त्यावर चिरलेली कोथिंबीर भुरभुरवायची आहे. आता ही कोशिंबीर अशी करून ठेवली की जेवायच्या वेळेपर्यंत त्याला छानपैकी फुंगळी चढलेली असते आणि एकदम चवदार चविष्ट अशी होते. राईची फुंगळी चढलेली गाजराची कोशिंबीर. धन्यवाद.